नवरात्री व्रताची ही कथा अत्यंत सुंदर व प्रेरणादायी आहे. ही आपल्याला शिकवते की खरी भक्ती आणि निष्ठेने केलेल्या कर्माचे फळे नेहमीच मंगलमयी होते. खूप वर्षापूर्वी सुयज्ञ नावाचा एक धर्मनिष्ठ आणि पराक्रमी राजा आपल्या राज्यावर राज्य करीत होता. तो सदैव सत्य आणि धर्माचे पालन करीत असे आणि देवी देवतांची आराधना करीत असे. राजाला हे हवे होते की त्याच्या राज्यात सदैव शांती, सुख आणि समृद्धी नांदावी. त्याने आपल्या मुनी आणि ऋषींना मार्गदर्शन विचारले. ऋषींनी सांगितले, हे राजन, अश्विन महिन्यात नवरात्र व्रत कर आणि माता दुर्गेची उपासना कर. त्यामुळे तुझ्या राज्यावर आणि प्रजेवर देवीची कृपा राहील आणि कोणत्याही प्रकारचे संकट येणार नाही. राजाने विधिपूर्वक घटस्थापना केली आणि नवरात्र व्रत सुरू केले. त्याने संपूर्ण 9 दिवस माता दुर्गेची भक्ती व उपासना केली, व्रत केले आणि दुर्गा सप्तशतीचे पठण केले. नवमीच्या दिवशी राजाने कन्यापूजन केले व देवीला प्रसन्न केले. माता दुर्गा अत्यंत प्रसन्न होऊन म्हणाल्या, हे राजन, तुझी भक्तिभावना आणि निष्ठा पाहून मी सदैव तुझ्या राज्याची व प्रजेची रक्षण करेन. तुझ्या राज्यात कधीही अभाव किंवा संकट येणार नाही. तेव्हापासून नवरात्र व्रत व कन्यापूजनेची परंपरा चालू आहे.